नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, फौजदारी केसला सामोरे जात असताना आपणास दोषारोपपत्र म्हणजे काय आणि दोषारोप पत्राव्यतिरिक्त फिर्यादी पक्ष काही पुरावा देत असेल तर असा पुरावा ग्राह्य धरता येणार नाही, असा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आलेला आहे. मित्रांनो, या केसमध्ये दोषारोपपत्र दाखल झालेलं होतं. दोषारोपपत्राव्यतिरिक्त साक्ष देण्यासाठी फिर्यादीने अर्ज दिला, त्याचं ॲफिडेविट दिलं. अशा ॲफिडेविटच्या आधारे कोर्टाने कॉग्निझन्स घ्यावा किंवा नाही या संदर्भात ही केस होती. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की ॲफिडेविटच्या आधारे असा कॉग्निझन्स कोर्टाला घेता येणार नाही. तर पोलीस तपासी अधिकारी आहे, त्यानेच इन्व्हेस्टिगेशन करून याबाबतची पूर्तता करणं गरजेचं आहे. त्याकरता ही जे फौजदारी केसमध्ये सामोरे जात आहे अशा व्यक्तींसाठी हा दिलासाची बाब आहे, कारण फिर्यादी पक्ष कधीकधी चार्जशीटच्या व्यतिरिक्त काही इव्हिडन्स कोर्टासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.